नमस्कार. गाडी खरेदी, मग ती दुचाकी असो किंवा चारचाकी असो, नवीन गाडीची खरेदी हा तुमच्या आणि माझ्या आयुष्यातला एक मोठा दिवस असतो. ज्या दिवशी या गाडीची डिलिव्हरी मिळणार असते त्या दिवशी आपल्या घरामध्ये सगळ्यांचा उत्साह उतू जात असतो. कधी एकदा ती डिलिव्हरी मिळण्याची वेळ येते, आपण त्या डीलरकडे जातो आणि आपली नवी कोरी गाडी आपल्या ताब्यामध्ये घेतो. असं सकाळपासून घरातल्या सगळ्या माणसांना एकतर उत्साहापोटी किंवा कुतूहलापोटी झालेलं असतं. दुपारी 11ची वेळ असेल तर आपण 10:30 वाजता त्या डीलरकडे पोहोचतो. मग सुरुवातीची कागदपत्र, कुठे कुठे सह्या, असं सगळं सुरुवातीचं आन्हिक झाल्यावर मग तो डीलर मोठ्या खुशीने आपल्याला हात मिळवून म्हणजे शेकहँड करून नवीन गाडीची चावी आपल्याकडे देतो आणि मग आपल्या सगळ्यांच्या हर्षाला पारावार राहत नाही. कुटुंबातली जेवढी माणसं गेलेली असतील ती सगळीजणं त्या डीलरच्या आवारामध्ये उभी केलेली आपली गाडी निरखून बघतात, त्याच्यावरती हलकेच हात फिरवतात आणि मग एकदा ती गाडी आपल्या ताब्यामध्ये आल्यानंतर आपण ती घरी आणतो, तिची विधिवत पूजा करतो आणि नंतरचे काही दिवस एखाद्या तान्ह्या बाळासारखे आपण या गाडीची काळजी घेत असतो. आपण सतत ती स्वच्छ ठेवत असतो, सारखं मॅन्युअल वाचून आपल्याकडनं काही चूक होत नाही आहे ना याची वारंवार खात्री करत असतो आणि एकंदरच पुढचे महिना 2 महिने हे गाडीच्या बद्दल आपल्या मनामध्ये असलेल्या सगळ्या भावना त्यांचा अतिरेक होतो की काय इथपर्यंत पोहोचलेल्या असतात. अमेरिकेतल्या जॉन नावाच्या एका माणसाने असेच थोडेसे पैसे साठवून थोडंसं कर्ज काढून फोर्ड कंपनीची एक नवीन गाडी खरेदी केली आणि जगामध्ये सगळी माणसं काही बाबतीमध्ये सारखाच विचार करतात या उक्तीप्रमाणे नवीन गाडी घरी आल्यानंतर त्यालाही असंच उत्साहाचं भरतं आलं होतं. तो त्या गाडीची जास्तीत जास्त निगा राखत होता आणि मग एक दिवस आपल्या पत्नीला घेऊन हे जॉन साहेब आपल्या शहरातून नवीन गाडीने दुसऱ्या एका शहरामध्ये जायला निघाले. सुरुवातीचे जे ट्रॅफिक होतं ते पार केल्यानंतर त्यांची गाडी हायवेला लागली आणि मग वाऱ्याबरोबर स्पर्धा करेल अशा वेगाने जॉन साहेब ती गाडी दौडवू लागले.
शेजारी बसलेल्या जॉनच्या पत्नीला एकदम 2-3 प्रकारचे आनंद होत होते. एक तर आपली नवीन गाडी, आज आपण पहिल्यांदी दुसऱ्या लांबच्या शहरामध्ये चाललोय आणि शेजारी ड्रायव्हिंग करणारा आपला नवरा आपल्याला कौतुकाने त्या नवीन शहरामध्ये आपल्या स्वतःच्या गाडीने घेऊन जातोय. असा या जॉन आणि त्याच्या पत्नीचा सगळा प्रवास हायवेवरून वाऱ्याच्या गतीने चालू असतानाच मध्ये थोडीशी गडबड झाली आणि मग जॉन आणि त्याच्या पत्नीच्या लक्षामध्ये आलं की आपल्या नवीन गाडीच्या समोर असलेल्या बॉनेटमधून काहीतरी कुटू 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 असा आवाज यायला लागलेला आहे. आता नवीन गाडीमधून हा छोटासा कुटू कुटू आवाज यायला लागल्यानंतर जॉन घाबरला, त्याची पत्नी काळजीग्रस्त झाली. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग त्यावेळेला ड्रायव्हिंग करता करता जॉनच्या मनामध्ये आलं की बाबा आपली ही नवीन गाडी आहे, त्याच्यामध्ये ही छोटीशी काहीतरी बाब किंवा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे आणि आपण अशीच ही गाडी दौडवत नेली तर छोटा असलेला प्रॉब्लेम आपल्याला मोठ्या खर्चामध्ये टाकेल. म्हणून मग शांतपणे हळूहळू विचार करत जॉननी डाव्या बाजूला एक पार्किंग प्लेस बघून तिथे आपली गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर जॉन गाडीच्या बाहेर आला आणि त्या शेजारच्या हायवेवरून म्हणजे वाहणाऱ्या रस्त्यावरून दुसरी एखादी फोर्ड कंपनीची गाडी येते का याची नजरेने तो वेध घ्यायला लागला. गाड्यामागून गाड्या पळत होत्या, पण या जॉनला पाहिजे असलेली दुसरी एखादी फोर्ड कंपनीची गाडी मात्र त्याला काही दिसेना. आता फोर्ड कंपनीची गाडी शोधण्याचं जॉनच्या मनामध्ये जे आलेलं होतं ते आपण सहजपणे जो विचार केला असेल त्याच कारणामुळे होतं की माझी फोर्ड गाडी आहे आणि ज्याने फोर्ड वापरलेली आहे किंवा ज्याच्याकडे फोर्ड गाडी आहे त्याची मदत घेऊन मी त्याला या गाडीबद्दल थोडंसं काही विचारतो. त्याची फोर्ड असल्यामुळे त्याला फोर्ड गाडीच्या बद्दल माहिती असेल आणि कदाचित या छोट्याशा प्रॉब्लेममध्ये तो माझी चांगली मदत करू शकेल. 5, 10, 15 मिनटं गेल्यानंतर जॉनच्या या तपस्येला थोडंसं फळ आलं आणि लांबवरून त्याला चकचकीत निळ्या रंगाची एक फोर्ड गाडी येताना दिसली. ती गाडी नजरेच्या टप्प्यामध्ये आल्याबरोबर जॉननी आपल्या खिशातला रुमाल काढून तो फडकवायला सुरुवात केली. हाताने जेवढ्या खाणाखुणा करायच्या असतील, करता येत असतील तेवढ्या सगळ्या लगबगीने करायला सुरुवात केल्या.
ती लांबून येणारी फोर्ड गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हरने मग या जॉनकडे लक्ष गेल्यावर अधिक लक्षपूर्वक पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षामध्ये आलं की नेमकी आपली गाडी हेरून हा रस्त्यावर उभा असणारा माणूस खाणाखुणा करून आपल्याला गाडीजवळ बोलावतो आहे. याला काहीतरी मदत हवी असेल हा विचार करून मग दुसरी गाडी ड्राईव्ह करत येणाऱ्या त्या ड्रायव्हरने हळूहळू आपली गाडी बाजूला घेतली आणि जॉनच्या गाडीच्या जरा पुढे आणून उभी केली. लगबगीने मग जॉन त्या दुसऱ्या गाडीच्या जवळ गेला. त्या ड्रायव्हरला नमस्कार करून त्याला सांगितलं की बाबा, माझी नवीन फोर्ड गाडी आहे आणि त्याच्यामध्ये आता बोनेटमधून काहीतरी टुकू-टुकू असा आवाज यायला लागलेला आहे, तर तुम्ही मला या बाबतीमध्ये काही मदत कराल का? दुसऱ्या गाडीचा ड्रायव्हर 60च्या पुढचं वय असलेला, प्रसन्न मुद्रा असलेला, चांगले कपडे घातलेला, जॉनचं हे सगळं म्हणणं ऐकून आपल्या गाडीतून तात्काळ उतरला आणि लगबगीने जॉनच्या गाडीजवळ आला. जॉननी सांगितल्याप्रमाणे त्या बोनेटमधनं आवाज येत होता म्हणून या नवीन दुसऱ्या आलेल्या फोर्ड गाडीच्या ड्रायव्हरने मग ते बॉनेट उघडलं आणि जॉनला आतमध्ये बसून गाडी जराशी सुरुवात करायला सांगितली. त्या माणसाच्या दुसऱ्या ड्रायव्हरच्या आज्ञेप्रमाणे जॉन साहेब आपल्या ड्रायव्हरच्या सीटवर बसले. गाडी जराशी सुरू केली आणि तो कुटू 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 येणारा आवाज परत एकदा सुरू झाला. दुसऱ्या गाडीच्या त्या ड्रायव्हरने, ज्याचं वय 60 वर्षाच्या थोडंसं पुढे होतं, त्याने मग जरा काळजीपूर्वक बघितलं आणि एकदम मान हलवली आणि तो आपल्या गाडीकडे तातडीने निघाला. त्याचं हे सगळं लक्षण बघून, वागणं बघून जॉन थोडासा चमकला. पण एवढ्या वेळापर्यंत तो 60 वर्षाचा ड्रायव्हर आपल्या दुसऱ्या फोर्ड गाडीकडे गेला. त्याने आपली गाडी उघडली आणि त्याच्यातनं त्या गाडीची टूल बॉक्स काढून तो परत एकदा जॉनच्या गाडीजवळ आला. टूल बॉक्समध्ये त्याला जी हवी ती हत्यारं त्याने बाहेर काढली. जॉनच्या गाडीचं उघडं जे बॉनेट होतं त्याच्यामध्ये आपलं सगळं डोकं घातलं, आतपर्यंत तो शिरला आणि 2-3 ठिकाणी काहीतरी त्याने घट्ट केलं, लूज केलं आणि त्या गाडीचं बॉनेट बंद केलं. जॉनला म्हणाला, बहुतेक तुझी गाडी आता ठीक झालेली आहे, एकदा खात्री करून घे. जॉन परत आपल्या गाडीमध्ये येऊन बसला. गाडी सुरू केली, थोडीशी चालवून बघितली आणि आश्चर्य म्हणजे मगाशी कुटू कुटू येणारा आवाज पूर्णपणे बंद झालेला होता. जॉनची आवाज बंद झाल्याबद्दलची खात्री झाल्यानंतर जॉन स्वतःवरच अधिक खुश झाला, कारण त्याने नेमकं फोर्ड गाडीच्या ड्रायव्हरकडनं मदत मागितलेली होती आणि नंतर आपल्या या आवाहनाला प्रतिसाद देणाऱ्या आपल्या स्वतःच्या टूल बॉक्समधनं सगळी हत्यारं काढून जॉनची गाडी दुरुस्त करणाऱ्या त्या ड्रायव्हरचे आभार मानण्यासाठी जेव्हा हा जॉन त्या दुसऱ्या गाडीच्या जवळ गेला, त्याने विधिवत त्याचे आभार मानले. बाबा तुम्ही होतात म्हणून आज माझा हा मोठा काळजावर असलेला दगड दूर झाला. एवढं सगळं सांगितल्यानंतर सगळ्यात शेवटी औपचारिकता किंवा एक कृतज्ञता म्हणून जॉननी त्या माणसाला विचारलं की साहेब, बाकी सगळं ठीक आहे, तुम्ही मदत केली त्याबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे, पण आपलं नाव मला कळू शकेल का? त्याच्यावर मग त्या दुसऱ्या गाडीमध्ये बसलेल्या 60 वर्ष पार केलेल्या माणसाने सहजपणे सांगितलं की I am Henry Ford. Henry Ford म्हणजे गाड्या बनवणाऱ्या फोर्ड कंपनीचा संस्थापक, मालक आणि सर्वे सर्वा. आपल्याला जेवढं आश्चर्य वाटलं असेल त्याच्यापेक्षा जास्त आश्चर्य जॉनला वाटलं, कारण फोर्ड कंपनीचा मालक सर्वे सर्वा आपल्या विनंतीला मान देऊन रस्त्यावर आपल्यासाठी थांबून बोनेटमध्ये डोकं घालून आपल्याकडचे हत्यारं वापरून आपली गाडी दुरुस्त करून देतो, हे खरोखरच कौतुकास्पद आणि तितकंच आश्चर्यजनक होतं. कुठचाही ब्रँड जेव्हा निर्माण होतो तेव्हा त्याच्यामागे अशा लोकांची प्रेरणा आणि अशा लोकांचं कामच उभं असतं. केवळ चकचकीत जाहिराती किंवा मुलायम शब्दामध्ये मांडलेल्या कल्पना तुमच्या स्वतःला किंवा तुमच्या कंपनीला कधीही उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकत नाहीत आणि आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा याच गोष्टी कायमस्वरूपी आपल्या कामाला येत असतात. बऱ्याच वेळेला काळाच्या ओघामध्ये कधी गरज म्हणून काही कौशल्य आपण आत्मसात केलेली असतात, पण आपली थोडीशी चांगली प्रगती झाली की ती कौशल्य आपण हळूहळू विसरायला लागतो किंवा आपल्याकडे जिवंत असलेली ती कौशल्य दुसऱ्या कोणाला कळू नयेत याची जास्त काळजी घेतो आणि त्यामुळेच कदाचित आज आपण ज्या ठिकाणी आहोत तिथपर्यंतच आपली मजल येऊन पोहोचलेली आहे. याच्या पुढचा रस्ता जुनी कौशल्य परत एकदा घासून पुसून बाहेर काढले तर समोरचा रस्ता अधिक रुंद आणि विस्तीर्ण होण्याची दाट शक्यता प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी उभी असते. फक्त तिला साद कशी घालायची हे आपल्याला समजलं पाहिजे आणि ती साद घालायची हिंमत नेहमी दाखवता आली पाहिजे.